नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
अं, आज आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे.
हं.
हा पेरूचा बाग आहे. भैया, आपलं नाव सांगा.
सयाजी वसंतराव बादावार, अंबुलगा बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
बरं, हे सगळे पेरूची बाग आहे. अं, किती झाड आहे ते?
अं, हे एक दीड हजार झाड आहे.
दीड हजार झाड आहेत.
हा.
दहा बाय
अं, सहा बाय दहा.
सहा बाय दहावर लावलेलं आहे.
दहा. हा.
आणि हे तिसरं वर्ष आहे.
हा.
पहिल्या वर्षी भैयाने फळ घेतलं नाही आणि दुसऱ्या वर्षापासून फळ घेतलेलं आहे.
हा. हा.
म्हणजे आता फळ जर म्हणलं तर हे तिसरं फळ आहे आपलं, आहे ना?
हा. हा.
तर ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट आपण गेल्या वर्षापासून वापरतोय.
वापरता वापरता.
आता हे दुसरं वर्ष आहे.
दुसरा वर्ष आहे.
तर ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरण्याच्या अगोदरचा आणि आताचा फरक सांगा मला.
ग्रीन प्लांटच्या जेव्हापासून तुमचे प्रोजेक्ट आम्ही वापरता तोपासून आम्हाला अं, म्हणजे एक नंबर अं, ह्याची हे आली, रिझल्ट आले.
हा, रिझल्ट आले. अच्छा,
रिझल्ट आले की बाबा म्हणजे ह्याच्यावर आमचं अं, काय अं, पिट्ट्या रोग होता, तुटत नव्हता.
हा रोग. अच्छा,
परत त्यातल्या त्यात ला लाल सर पडत होते झाडं, पिवळं सर पडत होते, झाडाला कलर नव्हता, असं टवटवीत आमचे झाडच नव्हते.
हा, झाडाचा कलर नव्हता चांगला. हा, बरोबर आहे. हा
आम्ही कुठले प्रोजेक्ट आणायचं, फवारायचं, हे करायचं, असं हे होतं.
हा हा हा
जेव्हापासून तुमचे जे प्रोजेक्ट वापरायला सुरू केलं,
आपलं भूमी पॉवर वापरलं, परत ग्रो ब्लूम नायट्रोकिंग बुरशीनाशक आणि स्टिकर, म्हणजे स्प्रे पण स्प्रेमध्ये पण वापरलं आणि भूमी पॉवर जमिनीत वापरलं आहे ना?
वापरलं की स्टिकर. वापरलं वापरलं वापरलं.
बर, मग आता फळं जे गेल्या वर्षी साईज होती किंवा संख्या होती त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
अं, गेल्या वर्षी अं, संख्या फळाची अं, हाय, पण त्याच्यामध्ये थोडं अं, वाढ झाली गेल्या वर्षीपेक्षा.
हा, बर,
आणि फळामध्ये जे क्वालिटी सुधारली, क्वालिटी अशी काय सुधारली म्हटलं तर ए- एकदम हे गोडीला आला फळ.
बरोबर आहे, बरोबर आहे,
पहिलं होता फळ, अं, पहिल्या वर्षी म्हणजे एवढं फळ व्हायचं, एवढा मोठा एवढा मोठा व्हायचा, गिऱ्या कोणी घ्यायचं नाही, गोड पण व्हायचं नाही.
बरोबर आहे. हा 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 गोड पण व्हायचं नाही.
ते म्हणायचं अरे बाबा हे हे येणार आहे, ते काय पानचट नुसतं काय खायचं म्हणायचं.
अच्छा, हा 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 <laughs>
मी म्हणलो गिऱ्हाईकला असं समजून सांगलं की तुम्ही हे औषध अं, शेक खाऊन बघा जांब आमचे, नंतर घ्या.
बरोबर आहे. आणि नंतर घ्या.
मग तुम्ही असं काय एवढं काय कॉम्प ह्याच्यावरून बोललेलं आहे तुम्ही.
हा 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 कॉन्फिडन्स.
मी म्हणलो बाबा की त्याला मी ऑर्गॅनिक खेती केलेलं आहे, मी ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेलं आहे मी.
बरोबर आहे. अच्छा, हा,
तुम्ही मग अं, खाऊन बघल्यानंतर तुम्ही म्हणा की बा ऑर्गॅनिक आणि तुम्ही सिटीतले लोक तुम्हाला समजते, आम्ही तर खेड्यातले आहो म्हणलो.
बरोबर आहे, बरोबर आहे. अच्छा,
नाही नाही बरं बरं ठीक आहे बघू. मग त्याला शॅम्पल देऊन कापून खायला द्यायचं, तेव्हा मग ते घ्यायचे गिऱ्हाईक.
हा, बरोबर आहे.
अं, असे कसे एवढं भारी जांभळ कसं काय केलं, काय काय केलं, का गुळ घातलं का साखर घातलं, म्हणून नाही असं काही नाही, प्रोजेक्ट वापरते म्हणलो ऑर्गॅनिक.
हा हा <laughs> खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. तर बघा, हे ताकद आहे ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट जर टाकले तर त्या झाडाला लागणारे, त्या फळाला लागणारे सगळे जर घटक भेटले तर त्यामुळं काय होते, झाडाची जी क्वालिटी आहे किंवा चव आहे किंवा त्याची साईज आहे आणि त्याची संख्या आहे, या सर्वांमध्ये गुणोत्तर व्यवस्थित तयार होते.
हां हो. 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 हो.
त्यामुळं अं, ही शेती अं, अनिल देशपांडे साहेब,
अनिल देशपांडे, अनिल गोविंदराव देशपांडे, अंबुलगा बुद्रुक.
हा देशपांडे साहेबांची शेती आहे. देशपांडे साहेब, आपलं पण खूप खूप अं, अभिनंदन आहे. अं, आपण या ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरून ऑर्गॅनिक पद्धतीनं अं, ही काही शेती करताय आणि या एरियातल्या लोकांना किंवा समाजाला विषमुक्त अन्न खाऊ घालण्यासाठी आपण या ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या प्रोडक्टमध्ये वापर करताय, त्याबद्दल आपले अभिनंदन.
हो. हो.
अं,